आपण प्रार्थना करूया. स्वर्गीच्या पित्या, आम्ही तुझे मनापासून आभार मानतो. आजचा दिवस आमच्या बुद्धीने नाही, बलाने नाही, ज्ञानाने नाही, तर केवळ तुझ्या कृपेद्वारे आम्हाला लाभलेला आहे. आम्ही गर्व अभिमान करू नये, तर आम्हाला गर्व अभिमान असावा तो ख्रिस्ताच्या वधस्तंभाचा असावा, कारण ख्रिस्ताने आमच्यासाठी मरण सोसलं. स्वर्गाचा देव पृथ्वी तलावर आला. पापाचं वेतन मरण जे आमचं होतं ते प्रभू येशूनं घेतलं. प्रभू येशूचं रक्त आम्हाला सर्व पापापासून शुद्ध करतं. कुणाही आत्म्याचा नाश व्हावा ही देवाची इच्छा नाही. म्हणून देव बाप्पा, आम्ही तुझे मनापासून आभार मानतो. आजचं वचन सांगताना मला तुझी कृपा दे, ज्ञान दे, बुद्धी दे, विवेक दे, चातुर्य दे, कारण तूच प्रभू आम्हाला उच्च पदावर चढवणारा परमेश्वर आहे. या कंगालाची तू आठवण केलीस, उकिरड्यावरून उचललंस आणि तुझ्या अधिपतीच्या पंक्तीला तू बसवलंस. माझ्या राजा, सगळं गौरव तुलाच देते. पवित्र आत्म्याची पाखर घाल माझ्या देवा. हे वचन जगभर जाईल तिथं फक्त तुझं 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 पवित्र नावाचं गौरव होऊ दे. नासरेतकर येशूच्या नावात प्रार्थना केली म्हणून पित्या तू ऐक, आमेन. देवबापाच्या नावाला स्तुती असो. आपण प्रभूच्या वचनाकडे वळणार आहोत. अनुवाद याचा अठ्ठावीसावा अध्याय आहे आणि एक ते दोन वचनं आपण पाहणार आहोत. अनुवाद अठ्ठावीस, एक ते दोन वचनं. आज्ञाधारकपणामुळे मिळणारे आशीर्वाद. तुझा देव परमेश्वर याची वाणी तू लक्षपूर्वक ऐकशील आणि ज्या ह्या सर्व आज्ञा मी आज तुला सांगत आहे त्या काळजीपूर्वक पाळशील, तर तुझा देव परमेश्वर पृथ्वीवरील सर्व राष्ट्रापेक्षा तुला उंच करील. तू आपला देव परमेश्वर ह्याची वाणी ऐकशील तर हे सर्व आशीर्वाद तुझ्याकडे धावत येतील. देवबाप वाचलेली वचनं आशीर्वादित करो. या ठिकाणी देवाची इच्छा आहे की मानवानं आज्ञा पाळावी. प्रत्येक ठिकाणी आपण ज्याही क्षेत्रात कामाला असतो किंवा वर्गात मुलं शिकत असताना शिक्षकाचं ऐकावं हे शिक्षकाला वाटतं, आणि ज्या देवाने आम्हाला निर्माण केलं त्या देवाचं आम्ही ऐकावं असं देवाला वाटतं.
कारण देव कृपाळू, कणवाळू, मंदक्रोध, दयेचा सागर आहे. तो सर्वदाच दोष देत नाही. त्याने आमच्या पातकाच्या मानानं आम्हाला प्रतिफळ दिलेलं नाहीये. तो शासन करता परमेश्वर नाहीये, तर तो अति प्रेमळ परमेश्वर आहे. ज्यांनी त्याच्याकडं पाहिलं त्याची मुख लज्जेने काळवंडणार नाही. या जगात प्रत्येकाला वाटतं की आज्ञा पाळल्या पाहिजे. मग ह्या आज्ञा आल्या तरी कुठून? उत्पत्तीचा ग्रंथ आपण पाहतो की देवाने मानवाला निर्माण केलं. आधी त्याने पृथ्वी आणि तीवरील सर्व गोष्टी निर्माण केल्या. पाच दिवस त्याने आकाश आकाशातलं निर्माण केलं, समुद्र समुद्रातलं निर्माण केलं. मनुष्याच्या गरजा त्याने प्रथम तयार केल्या आणि सहाव्या दिवशी माती हातात घेऊन देवाने आपल्या प्रतिरूपाचा माणूस तयार केला. आणि तो मातीचा पुतळा होता, पण देवाने जीवन आत्मा त्यामध्ये टाकला आणि मनुष्य जीवधारी प्राणी झाला. आणि देवाची इच्छा आहे की मनुष्यानं आशीर्वादित व्हावं, फलद्रूप व्हावं, बहुगुणित व्हावं, ही देवाची इच्छा आहे. आणि अशा रीतीनं आपल्याला पाहायला मिळतं, देवाची इच्छा आहे की आम्ही आशीर्वादित व्हावं, बहुगुणित व्हावं. आणि उत्पत्तीच्या पहिल्याच अध्यायात देव म्हणाला, पृथ्वी व्यापा, पृथ्वी सत्तेत आणा, आणि पृथ्वीवर त्याने आम्हाला अधिकारी असं नेमून टाकलं. सर्व काही आमच्या पायाखाली ठेवलं. आम्ही आशीर्वादित असावं ही देवाची इच्छा आहे. आणि मग अशा रीतीनं देवाने एदेन बागेत मनुष्याला ठेवलं, जिथं दुधामधाचे प्रवाह वाहत होते. आणि आपल्याला पाहायला मिळतं, दोन मनुष्यासाठी चार नद्या देवानं तयार केल्या. किती अद्भुत देव आहे हो. दोन मनुष्यासाठी चार मोठ्या नद्या तयार केल्या आणि एका नदीत सोनं रूप त्याने ठेवलं, मोती ठेवले, दुसऱ्या नदीत दुधामधाचे प्रवाह ठेवले. आणि अशा रीतीनं मनुष्याची प्रतिक्षणी त्याने काळजी घेतली. आणि त्याने एकच आज्ञा दिली की सर्व झाडाचं फळ खा, पण मधल्या झाडाला तुम्ही स्पर्श करू नका, त्या झाडाचं फळ खाऊ नका, खाल तर मराल. बस एवढी एकच आज्ञा होती. पण धूर्त सैतान सर्पाच्या रूपात त्या एदेन बागेत आला. मनुष्याला त्याने ठकवलं आणि त्याने स्त्रीला विचारलं, खरंच का देवाने तुम्हाला सांगितलंय?
सगळ्या झाडाचं फळ खाऊ नका म्हणून. पहा प्रियांनो, सैतान किती धूर्त असतो. देवाने सांगितलं होतं फक्त मधल्या झाडाचं फळ खाऊ नको, पण धूर्त सैतानाने तिथं येऊन देवाची भाषा बदलली, मनुष्याचं मन बदललं, मनुष्य फसला गेला, त्या झाडाचं फळ खाल्लं गेलं, ते नग्न आहे त्यांना समजलं, ते देवापासून दूर गेले, देवाच्या वाणीपासून ते दूर गेले आणि पापाचं वेतन मरण या जगात आलं. पण तोच प्रेमळ प्रभू तुमच्या माझ्या पापासाठी मरण पावला. तारणाची योजना उत्पत्ती तीन मध्ये देवाने योजली आणि त्याने कुणा मानवाला मारलं नाही, तर त्याच्या एकुलता एक पुत्र या जगात पाठवला. त्याच्या अनमोल पवित्र निर्दोष निष्कलंक रक्तानं आमचं पाप धुतलं गेलं. यापुढं मरण नाही, दुःख नाही, कष्ट नाही, पहिलं ते होऊन गेलं. पहा मी सर्व काही नवीन करतो. किती छान आमचा देव आहे. तो अद्भुत मंत्री हो, तो इम्मॅन्युएल देव आम्हा बरोबर राहणारा, तो एल शदाय देव, तो यावे राफा व्याधी मुक्त करणारा, तो एबन एजर, तो अल्फा ओमेगा, तो आदी अंत, तो प्रारंभ शेवट, ताणलेल्याला जीवनी झऱ्याचं पाणी देणारा, स्वर्गातून उतरलेली भाकर देणारा, असा तो देव आमचा झाला. आणि मग मात्र देवानं सांगितलं, आज्ञा पाळशील तरच जिवंत राहशील. अनुवाद चार मध्ये याचं सांगितलेलं आहे की ज्या आज्ञा मी तुला आज बजावून सांगत आहे त्या पाळशील तरच जिवंत राहशील. आज अनुवाद अठ्ठावीस मध्ये आपण पाहिलं, यात एक ते चौदा आशीर्वाद दिलेले आहेत आणि ते एक ते चौदा आशीर्वाद आम्हाला मिळण्यासाठी त्याने सांगितलं, तुझा देव परमेश्वर आधी तो माझा देव होण्याची गरज आहे. तुझा देव परमेश्वर याची वाणी तू लक्षपूर्वक ऐकशील. तो देव माझा असण्याची गरज आहे आणि त्याची वाणी लक्षपूर्वक ऐकण्याची गरज आहे. दोन गोष्टी करण्याची गरज आहे. जर देवाचं आम्ही ऐकू तर वरदान धाव घेऊन येणार आहेत. चौदा प्रकारचे आशीर्वाद आहे. तो आम्हाला शेतपोतीत आशीर्वाद करत आहे, पोटचं फळ आशीर्वादित करत आहे, शत्रू समोर तो आम्हाला उंच करत आहे, पुच्छ नाही तर मस्तक तो आम्हाला करत आहे, तो राष्ट्रात आम्हाला उंच करत आहे. आम्हाला कुणाकडून कर्ज घ्यावं लागणार नाही, तर आम्ही देणारे लोक होणार आहोत. पण हे होण्यासाठी प्रभू येशूला आपल्या जीवनात घेण्याची गरज आहे.
तो एकदा येऊन गेला, आता तो येणार आहे. तो पापांची क्षमा करायला येणार नाही, तर तो न्याय निवाडा करायला येणार आहे. म्हणून सावध राहा, जागृत राहा, परीक्षेत पडू नये म्हणून प्रार्थना करा, निरंतर प्रार्थना करा, उपकार स्तुतीसह प्रार्थना करा. आता तो माझा देव आहे, मग तो देव कोण आहे याची ओळख करणं गरजेचं आहे. आणि लेवियाचा ग्रंथ याचा एकोणीसावा अध्याय आहे आणि दुसरं वचन आहे, तू मोशेला त्याने सांगितलं की इस्रायला जाऊन सांग, तुझा देव पवित्र आहे, तुम्ही पवित्र असावं ही देवाची इच्छा आहे. तुम्ही पवित्र असावं ही देवाची इच्छा आहे, म्हणजे तुमचा माझा देव पवित्र आहे. मग पापी माणूस देवाकडे जाणार कसा? त्या देवाचं दर्शन त्याला होणार कसं? कारण अंधकार आणि प्रकाश याची भागीदारी होऊ शकतच नाही. मग मला शुद्ध होण्याची गरज आहे. मग मी शुद्ध होणार कसं? त्या देवाला मी भेटणार कसं? देवाकडून मला आशीर्वाद मिळणार कसे? अहो, तो देव फार कृपाळू आहे हो. आणि तो देव स्तोत्र एकावन्न मध्ये दावीद राजा स्तोत्र करता म्हणतो, मला धू, मला स्वच्छ कर, माझ्या आईच्या गर्भात असल्यापासून मी पापी आहे, मी जन्मापासून पापी आहे, मी धिटाईनं पाप केलंय, तरुणपणात पाप झाली, गुप्त दोषांची मला क्षमा कर, तू दिलेला पवित्र आत्मा माझ्यापासून काढून घेऊ नको, स्थिरतेच्या आत्म्याने भर, उत्सुकतेच्या आत्म्याने सावरून धर. आणि खरोखर प्रियांनो, प्रभू येशूकडे आल्याशिवाय कोणालाही पापाची क्षमा मिळणे शक्य नाही. तो पवित्र होऊ शकत नाही. कारण प्रेषितांची कृत्यमध्ये सांगितलं चौथ्या अध्यायात, या जगात असं कोणतंच नाव नाही की ज्याच्याद्वारे तारण मिळेल. तारण मिळेल असं एकच नाव आहे आणि त्याचं नाव प्रभू YESHU आहे. तो आमचा तारणार आहे. त्याचं अनमोल रक्त आमचं पाप शुद्ध करायला समर्थ आहे. इतर जगातलं कोणतंच रक्त शुद्ध नाही. आणि म्हणून देवाने आमच्यावर एवढी मोठी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला. यासाठी जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं.
आमचा देव पवित्र आहे. आम्हाला पापाची शुद्धी करण्याची गरज आहे. जगात कुठेही जायची गरज नाही. प्रभू येशूकडे आलं की पापाची क्षमा होते आणि म्हणून पश्चाताप करणं गरजेचं आहे. मी पापी आहे हे कबूल करणं गरजेचं आहे. योहानाचं पहिलं पत्र पहिला अध्याय सात आठ नऊ वचनामध्ये सांगितलं की प्रभू येशूचंच रक्त आम्हाला सर्व पापापासून शुद्ध करतो, तो आमच्या पाप अपराधाची क्षमा करतो. तीमथ्याचं पहिलं पत्र पहिला अध्याय पंधरावं वचन सांगतं, ख्रिस्त येशू पापी जगास तारावयास आला. दुसरं नावच नाहीये प्रियांनो. जर तुझा देव परमेश्वर याची वाणी ऐकायची असेल तर तो पवित्र आहे, मी पापी आहे, मला शुद्ध व्हायची गरज आहे आणि प्रभू येशूच्याच रक्ताने मी शुद्ध होणार आहे आणि मग मला आशीर्वाद मिळणार आहेत. आणि अशा रीतीनं देवाचा आत्मा त्याबरोबर असण्याची आम्हाला गरज आहे. कारण योहान चार चोवीस सांगतं, देव आत्मा आहे, त्याच्या उपासकाने आत्म्याने खरेपणानं त्याची सेवा केली पाहिजे. देव आत्मा आहे, तो स्वतः पवित्र आहे, तो इस्रायलाच्या स्तवनात असणारा पवित्र प्रभू आहे. मग आम्हाला देवाची आत्म्याची नितांत गरज आहे. पहिले करिंथकरांस पत्र तिसरा अध्याय सोळा सतरा मध्ये सांगितलं, तुम्ही देवाचे मंदिर आहात, तुम्हामध्ये देवाचा आत्मा वसतो हे तुम्हास ठाऊक नाही का? जो कोणी माझ्या मंदिराचा नाश करील त्याचा देव नाश केल्याशिवाय राहणार नाही, कारण तुम्ही देवाचे मंदिर आहात. देवाजवळ येण्यासाठी पापाची क्षमा मिळणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर तारणाची खात्री होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर कैवारी सत्याच्या आत्म्याने भरण्याची गरज आहे. आणि म्हणून योहान कृत शुभवर्तमान चौदावा अध्याय पंधरा वचनात सांगितलं, तुमची माझ्यावर प्रीती असली तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल, मग मी पित्याला विनंती करील, मग तो तुम्हाला दुसरा कैवारी सत्याचा आत्मा देईल. यासाठी त्याने तुम्हा बरोबर सदा सर्वदा राहावं. आमच्या बरोबर पवित्र आत्मा आहे, ती देवाने दिलेली उत्तम देणगी आहे. आणि प्रेषितांची कृत्ये दुसऱ्या अध्यायामध्ये सोळा सतरा मध्ये देव म्हणतो, शेवटल्या दिवसात असं होईल की मी मनुष्य मात्रावर पवित्र आत्म्याची ओतणी करील. तुमचे तरुण पुत्र कन्या संदेश देतील, वृद्धांना स्वप्न पडतील आणि मी तुमच्यावर अनुग्रह करील. देव द्यायला तयार आहे, मग मी घ्यायला तयार आहे का? जगिक आशीर्वाद तर आहेत, एक ते चौदा आशीर्वाद आज्ञाधारकामुळं मिळणार आहेत, पण त्याच्या पुढं पंधरा ते पासष्ट वचनापर्यंत अनुवाद अठ्ठावीस मध्ये शाप आहेत. पहा, आज्ञा पाळली तर चौदा आशीर्वाद भरभरून, पण आज्ञा नाही पाळली तर सगळ्यात भयंकर असं वाईट गोष्ट घडणार आहे की पाहिला अनुवाद अठ्ठावीस त्रेपन्न पासून पंचावन्न पर्यंत की त्या काळी नगराला वेढा पडेल आणि भुकेमुळं स्त्री पुरुष आपले पुत्र कन्या मांस त्यांचं खाऊन टाकणार आहे. किती भयंकर दुर्दशा आहे. आज तारणाचा दिवस आहे, ही वेळ येऊ नये, या घाणेरड्या गोष्टी आमच्या जीवनात येऊ नये. आणि म्हणून देव म्हणत आहे, मी तुला आशीर्वाद द्यायला तयार आहे, मी तुला आशीर्वाद द्यायला तयार आहे, मला हाक मार, मी तुला उत्तर देईन, ज्या मार्गाने चालायचं त्याचं बोध आणि शिक्षण देईन. आमचा देव हा अनन्य देव आहे, आमच्या देवासारखा देव नाही, त्यासारखं कोणी होणार नाही. यशया त्रेचाळीस दहा मध्ये तो म्हणतो, माझी कुणाशी उपमा कराल? ह्या जगात चांगल्या मनुष्यासाठी कुणी मरेल प्रियांनो, पण पाप्यासाठी मरणारा एकच, तो म्हणजे प्रभू YESHU आहे. जो पाप्यासाठी खळबळणार आहे, जो दुःखी होणार आहे, जो कष्टी होणार आहे, ज्याच्या ठाई पाप नव्हतं तो आमच्या तुमच्यासाठी पाप असं गणण्यात आलं. भयंकर अशी शिक्षा त्याला झाली, आसुडी फटके त्याला बसले, पाठ नांगरली गेली, काट्यांचं मुकुट त्याला घालण्यात आला. ओ हालेलुया माझ्या राजा, खोलवर खिळे त्याला रुतले, पवित्र हृदय त्याचं चिरलं गेलं. आणि हो माझ्या प्रियांनो, आज देवाकडे येण्याची गरज आहे, कारण तुमचा माझा दंड त्यांनी भरलाय. त्या वधस्तंभावर त्यांनी ती शिक्षा रद्द केलेली आहे. आता आम्हाला शिक्षा कोणीच करू शकणार नाही, कारण प्रभू येशूने आमचा दंड भरलेला आहे. पण आज जर आम्ही त्याची वाणी ऐकणार नाही तर त्याचा क्रोध आमच्यावर येणार आहे. सावध राहा, जागृत राहा. आम्हाला जे माहिती आहे ते लोकांना माहीत नाहीये. लोक देवाच्या शोधात आहे, झुंडीच्या झुंडीचे लोक नरकाकडे जात आहे, मूर्तीची उपासना ते करत आहे, दगडाला ते देव म्हणत आहे, पण आमचा देव जिवंत आहे ही घोषणा आम्ही करतो का? मत्तय, मार्क, लूक, योहानमध्ये पुनरुत्थानाच्या दिवशी तो म्हटला, मी जिवंत आहे, मी मरणातून उठलेला आहे, देवाने मला मरणातून उठवलेलं आहे. मरणाची पापाची नांगी मारून टाकलेली आहे, मरण विजयात ग्रासलं गेलेलं आहे. तो आमचा देव जिवंत आहे आणि म्हणून आम्ही जिवंत राहणार आहोत. आणि त्या देवाची आम्ही उपासना आत्म्याने करावी. आम्ही जगाला ख्रिस्त गाजवावा, कारण ह्या तर आज्ञा आहेतच. निर्गम वीस मध्ये देवाच्या आज्ञा आहेत.
माझ्या समोर तुला अन्य देव नसावा. तू ह्या पृथ्वी तलावर कुणाची प्रतिमा करू नको, त्यांच्या पाया पडू नको. आणि मग तो म्हणतो, शाब्बात दिवसाची आठवण करून पवित्रपणे पाळ. आपला बाप आपली आई यांचा मान राख, तरच दीर्घायुष्य होशील, तरच कल्याण होईल. खोटी शपथ वाहू नको, देवाचं नाव व्यर्थ घेऊ नको, व्यभिचार करू नको, खून करू नको, आत्महत्या करू नको, शेजाऱ्याच्या घराचा लोभ धरू नको. जर तू माझ्या आज्ञा पाळल्या तर योग्य ऋतूत पाऊस पडेल, आणि जर तू तसं केलं नाही तर तुझ्या डोक्यावरचं आकाश पितळेसारखं मी करीन आणि ज्या भूमीवर तू उभा आहे ती भूमी लोखंडासारखी करीन. दुष्काळ, तलवार, मरीन आम्ही मरणार आहोत. पण प्रभू YESHU जीवन द्यायला आला, तो आमची भेट घेत आहे. आपल्याला माहित आहे, त्याने मत्तय अठरा अठ्ठावीस मध्ये सांगितलं, जा आणि संपूर्ण सृष्टीला जाऊन सुवार्तेची घोषणा करा. सुवार्तेची घोषणा करण्याचं काम देवदूताकडे नाही, तुमच्या माझ्याकडे, कारण तुम्हाला आणि मला प्रभू येशूनं त्याच्या पवित्र रक्ताने धुवून मोलानं विकत घेतलेलं आहे. आणि हे जर आम्ही काम करणार नाही तर शेवटल्या दिवशी देवाचा क्रोध आमच्यावर येईल. आम्हाला जगाला तारण सांगायचंय, जगाला ख्रिस्त सांगायचंय, जगाला जीवन सांगायचंय, जगाला मार्ग सांगायचाय. ओ तो लबाड फसवणारा ठकवणारा सैतान या जगाची नासधूस करणारे, जगाच्या जे दैवत जे आहेत आणि खरोखर ख्रिस्ताचा प्रकाश पडू नये म्हणून या दैवतांनी या युगाच्या लोकांचे डोळे झाकलेले आहेत. ख्रिस्त प्रकाश आहे, तो प्रकाश आम्हाला जगाला जाऊन सांगायचा आहे. प्रगटीकरण सोळा मध्ये एक एक मण वजनाची गार मनुष्याच्या डोक्यावर पडणार आहे. डोक्यापासून पायापर्यंत घाणेरडे फोड येणार आहेत, पाण्याचं रक्त होणार आहे, सूर्य अंधकारमय होणार आहे. हे फक्त तुम्हाला मला माहित आहे. आज तारणाचा दिवस आहे. तुम्ही आणि मी स्वर्गात जावं, तुमच्या माझ्यासाठी जागा तयार आहेत. योहान चौदा मध्ये प्रभू म्हणतो, तुमचं अंतःकरण अस्वस्थ व भयभीत होऊ देऊ नका, मजवर विश्वास ठेवा. माझ्या पित्याच्या घरात राहण्याच्या जागा पुष्कळ आहे, नसत्या तर मी तुम्हाला सांगितलं असतं, मी येऊन तुम्हाला घेऊन जाईल आणि पित्याकडे आम्ही राहणार आहोत. आमच्यासाठी स्वर्गीय घरं तयार आहेत, पण जे लोक अंधारात आहेत, ज्यांच्यापर्यंत सुवार्ता गेली नाही त्यांचं काय? तुम्हाला मला दानं दिलेली आहेत, पवित्र आत्मा दिलेला आहे, प्रभूकडे आम्ही जाऊ शकतो, आम्ही सांगू शकतो, जशी आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. आज देव आशीर्वाद द्यायला तयार आहे. लोक दुःखी आहेत, कष्टी आहेत. मत्तय दहा आठ मध्ये आम्हाला स्वर्गीय अधिकार दिलं, रोग्यास बरे करा, कुष्ठरोग बरे करा, भूते काढा, मेलेल्यामधून लोक उठवा, सर्प विंचू तुडविण्याचा शत्रूवरला सर्व शक्तीचा अधिकार दिलेला आहे. मग आम्ही काय काम करत आहोत? तारणाचं शिरस्त्राण घ्या, नीतिमत्वाचं उरस्त्राण घ्या, विश्वासाची ढाल घ्या, सत्याने कमर कसा, शांतीच्या सिद्धतेच्या पादुका पायी चढवा, आत्म्याची तलवार देवाचं वचन हाती घ्या, तरच या दुष्टाला आम्ही जिंकू शकणार आहोत. प्रभू YESHU शिवाय, त्याने दिलेल्या पवित्र आत्म्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. आज आम्हाला, आमच्या मुलांना, आमच्या पिढींना का आशीर्वाद नाहीये? देव तर म्हणतो आशीर्वाद द्यायला मी तयार आहे. देव जर म्हणतो आशीर्वाद द्यायला तयार आहे, अडखळण कुठे आहे मग? अडखळण आहे, आम्ही देवाचं ऐकत नाहीये. मग ते आपल्याला पाहायला मिळतं की देवबाप सांगत आहे, ह्या ज्या सर्व आज्ञा मी तुला बजावून सांगत आहे त्या तू लक्षपूर्वक ऐकशील तर ही सर्व वरदाने धाव घेऊन तुझ्याकडे येईल. प्रगटीकरण तीन अठरा मध्ये तो सांगतो, पहा मी दाराशी उभा आहे, दार ठोकीत आहे, तू पश्चाताप कर, पाप पदरी घे, माझ्याकडून डोळ्यात घालायला अंजन विकत घे, माझ्याकडून विकत घे, नेसावयास शुभ्र वस्त्र विकत घे. मी जसा विजय मिळवून माझ्या पित्याजवळ राजासनावर बसलो तसंच मी तुला विजय देईन. आत्मा मंडळास काय म्हणतो हे ज्याला कान आहे तो ऐको. आज आपण आपली पाप पदरी घेऊया, जगाला ख्रिस्त सांगूया, जा सांगा मम बंधुजना आलो जिंकुणी या मरणा. आज मरण नाहीये तर जीवन आहे आणि ते जीवन प्रभूच्या हाती आहे. आपलं जीवन आपण प्रभूला देऊया. देवबाप आपणा सर्वांस आशीर्वाद देऊ.